तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की मकर संक्रांतीपूर्वी खरंच ₹3000 मिळणार आहे का? ₹3000 म्हणजे डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता. तर आतापर्यंत काय झालेलं आहे ना की पेंडिंग हप्ताच गव्हर्नमेंटने दिलेला आहे आणि त्यात असं झालंय की जी काँग्रेस आहे अपोजिशन, तर अपोजिशनने काय केलंय ना की काही क्वेश्चन उभा केलेत निवडणूक आयोगासमोर. तर आयोगाने पण काही प्रश्न विचारलेत सरकारला. तर काय आहे ना की जे काँग्रेस आहे, काँग्रेसनं हे विचारलं होतं की मतदानापूर्वी म्हणजे लाडक्या बहिणींना हप्ता देण्यात येणार आहे का, असा क्वेश्चन निवडणूक आयोगाला विचारला होता. आणि जर मतदानापूर्वी तो हप्ता दिला जाईल तर हा आचारसंहितेचा भंग आहे असं काँग्रेसचं म्हणणं आहे. तर मुख्य सचिव जे आहेत त्या सचिवांना निवडणूक आयोगातर्फे विचारलेलं आहे की जे पण असेल तुमचं लाडक्या बहिणी विषयी ते सकाळी 11 वाजेपर्यंत त्याचा खुलासा करून निर्देश करण्याचे आदेश जे निवडणूक आयोग आहे त्यांनी दिलेले आहेत. आणि लाडक्या बहिणींना मतदानाआधी पैसे देणार का, अशी विचारणा सुद्धा सरकारकडे निवडणूक आयोगाने केलेली आहे. तर हे जे आहे ना, हे क्वेश्चन्स उभं राहिल्यामुळं आणि 2च दिवस असल्यामुळं, म्हणजे आज 12 तारीख आहे, 12 आणि 13 आणि 14 तारखेला तर मकर संक्रांत आहे, 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेला आचारसंहिता संपते, निकाल आहे. तर हे 3-4 दिवसच आहेत अजून. आणि त्याच्यामध्ये मकर संक्रांतीला सुट्टी असल्यामुळं कदाचित त्या दिवशी म्हणजे GR येणार नाही आणि 15 तारखेला तर मतदान आहे, त्यामुळे त्या दिवशी GR आणू शकत नाहीत. 16 तारखेला निवडणुकीचा निकाल आहे आणि त्याच्या आधी 2 दिवस आज आणि उद्या जर समजा आला तर येऊ पण शकतो GR, काही प्रॉब्लेम म्हणजे त्याच्यासाठी हे नाही आहे. पण हे जे निवडणूक आयोगाने आणि काँग्रेसनी म्हणजे अपोजिशननी जे प्रश्न उभा केलेत याच्यामुळं कदाचित गव्हर्नमेंट GR आणणार नाही आणि ₹3000 एकत्र भेटण्याची चान्सेस खूप कमी आहेत. मतदानानंतर होऊ शकतं की दोन्ही हप्ते ते एकत्र देतील, पण आता तरी आज म्हणजे आज सोमवार आहे, 12 तारीख हे आज आणि आज 6 वाजलेत, तर आता काय उद्याचा दिवसच राहिला फक्त 13 तारखेचा. त्या दिवशी एवढं काही सगळं होईल असं वाटत नाही. त्यामुळे कुठल्याही अफवावरती म्हणजे विश्वास ठेवू नका. आणि सरकारनं 17वा हप्ता जो आहे, 17वा हप्त्याविषयी क्लिअर करावं की का भरपूर काही लाडक्या बहिणींना दिलं नाही याविषयी.